नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता जोशी वकीलला अर्जुनने खूप मारलेलं असतं आणि त्याला पूर्ण हाताला आणि डोक्याला बँडेज केलेलं असतं आणि तो आता लंगडत लंगडत महिपतरावाच्या ऑफिसमध्ये जात अस जातो आणि तेव्हा महिपतराव त्याला ओळखत नाही. अरे तू कोण आहेस, चल हो ऑफिसच्या बाहेर, तू असा अचानक का आलेला आहेस इकडे? तेव्हा जोशी वकील म्हणतो की अहो महिपतराव, मी तर जोशी वकील आहे. तेव्हा तिथे साक्षी बसलेली असते आणि ती उठून त्याला बघते आणि म्हणते, अरे हो ना, हा तर जोशी वकील आहे. तेव्हा महिपतराव त्याला म्हणतो की अरे तुला कोणी मोडला एवढा? तेव्हा जोशी वकील म्हणतो की मला अर्जुन सुभेदारने खूप मारलं आहे. तेव्हा महिपतराव म्हणतो की मला माहीत होतं की तुझे हेच हाल होणार आहेत आणि तुला तो मारणारच आहे. तेव्हा आता तू मला सांग की साक्षी यातून बाहेर कशी पडणार आहे? आणि इकडे आता सायली झोपलेली असते आणि मधुभाऊला पण खूप वाईट वाटत असते की सायली खूप दुःखी आहे आणि तो तिला तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतात मधुभाऊ आणि सायलीला उद्या कोल्हापूरला पाठवायचे असते. तेव्हा आता उद्या सायली कोल्हापूरला निघण्यासाठी तयार झालेली असते आणि ती मधुभाऊंना म्हणत असते की मधुभाऊ, आता तुम्ही काळजी घ्या आणि औषध गोळ्या वेळेवर घेत जा. तेव्हा ती खूप इमोशनल झालेली असते. आणि आता इकडे दाखवतात की अर्जुनच्या घरामध्ये होम करायचा ठरलेला असतो आणि ती त्याचं सगळं नियोजन हे तन्वीने केलेलं असतं. त्यामुळे घरातली सर्व लोक तिच्यावर खूप खुश असतात आणि तेव्हा त्यांची तयारी चालू असते आणि सायलीचे सगळेच लोक खूप कोडकौतुक करत असतात. त्यामुळे सायलीला खूपच मनातले मनात खूप गुदगुल्या होत असतात की तिचं एवढं कोडकौतुक हे लोक करत आहेत आणि ती खूप खुश असते आणि त्यांचा होम होम करण्याची तयारी सगळी चालू असते. तेव्हा आणि तन्वी इकडे खूप खुश असते आणि तिकडे अर्जुन हा त्याच्या बेडरूममध्ये बसून खूप इमोशनल झालेला असतो आणि अर्जुनला खूप इमोशनल होत असतो. त्याला सायलीची खूप आठवण येते आणि तो खूप इमोशनल होऊन बसलेला असतो. तेव्हा त्याला चैतन्य सांगत असतो की अरे तू असं का बसलाय, चल आपल्याला जाऊन सायली वहिनीला भेटायचं आहे. तेव्हा अर्जुन त्याला म्हणत असतो की अरे आता ती कुठे असेल आणि आपण तिला कुठे भेटायला जायचं. तेव्हा चैतन्य त्याला सांगतो की आज ती कोल्हापूरला जायला निघाली आहे आणि आपल्याला आता तिला भेटायला जायचं आहे बस स्टँडला. तेव्हा अर्जुन निघतो आणि अर्जुन जेव्हा निघत असतो तेव्हा घरामध्ये होम होम करण्याची तयारी चालू असते. तेव्हा त्याला तन्वी अडवते आणि म्हणते की तू कुठे निघाला आहेस आणि आता इथे एवढा मोठा आपण होम करायचा ठरवला आहे. तेव्हा अर्जुन तिच्याकडे नुसतं रागाने बघत असतो. तेव्हा चैतन्य त्याला म्हणत तिला म्हण सांगतो की आम्हाला एक मीटिंग आहे आणि ती खूप अर्जंट मीटिंग आहे. तेव्हा सायली त्याला म्हणत असते की मी तुला विचारलेलं नाही की तू कुठं चालला आहेस, मी अर्जुनशी बोलत आहे. तेव्हा तिकडे अर्जुनला खूप राग येतो आणि तो सायलीला काही बोलण्याच्या तयारीत नसतो.